आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. प्रयास संस्थेची वडूजमध्ये कापडी पिशव्यांची मनी बँक ऑफर. वडूज शहरात व ग्रामीण भागात प्लास्टिक पिशव्यांचा वाढत्या वापराचा आलेख दिवसेंदिवस वाढत चालला असून यामुळे वाढणारे प्रदूषण व पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आटोक्यात आणण्यासाठी प्रयास सामाजिक विकास संस्था यांच्या वतीनं कापडी पिशव्यांची अनोखी मनी बँक ऑफर सुरू करण्यात आली आहे. यावेळी ना नफा ना तोटा या धर्तीवर कापडी पिशव्यांचं वाटप करताना प्रयास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, उपाध्यक्ष मुन्ना मुल्ला, माजी नगर अध्यक्ष विपुल गोडसे, कार्यकारी नगरसेवक गणेश गोडसे यांची उपस्थिती होती. वडूज येथील प्रयास सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे व संस्थेच्या सदस्यांनी एक सामाजिक हित जोपासत संकल्पना शोधून काढली. वडूजमधील बचत गटातील महिलांशी संपर्क साधून जुन्या टाकाऊ साड्यांचा वापर करून पिशव्या तयार करून घेतल्या. शहरातील भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना ना नफा ना तोटा या तत्वावर वाटप करण्यात आले. प्रयासनं राबवलेल्या या उपक्रमाचे भाजी विक्रेते धनाजी गोडसे यांनी स्वागत करून म्हटलंय की दैनंदिन भाजी खरेदी करण्यासाठी येणारे ग्राहक प्लास्टिक पिशवीची मागणी करत असून नगरपंचायत प्रशासनानं प्लास्टिक पिशवी वापरावर बंदी घातली आहे. मात्र पर्यायी व्यवस्था करण्यात आली नसल्यानं ग्राहक प्लास्टिक पिशव्यांची मागणी करतायत. अशावेळी पिशवी नाही म्हटलं की ग्राहक नाराज होत होते, पण आता प्रयास सामाजिक संस्थेनं अत्यल्प दरात म्हणजेच प्रति पिशवी पाच रुपये प्रमाणे पिशव्या उपलब्ध करून दिल्यानं आम्ही व्यावसायिक व ग्राहकांनाही चांगला उपयोग होईल आणि या स्तुत्य उपक्रमाला हातभार लागेल. या उपक्रमाबाबत बोलताना डॉक्टर कुंडलिक मांडवे म्हणाले की आम्ही संस्थेच्या माध्यमातून शहरातील फळ व्यापारी, भाजी विक्रेते यांना या पिशव्यांचं वाटप केले असून या पिशव्या ग्राहकाला प्रति पाच रुपये प्रमाणे विक्री करायची आहे आणि जर ग्राहकांनी पिशवी परत केली तर त्या ग्राहकाचे पैसे परत करून पिशवी परत जमा करून घ्यायची आहे. अशी पिशवी मनी बँक ऑफर सुरू करण्याची संकल्पना मांडली. त्यावेळी पिशव्यांचा वापर वाढेल व ग्राहकही नाराज होणार नाही. या उपक्रमाचा सर्व भाजीपाला व फळ विक्रेते यांनी स्वागत केले. या उपक्रमादरम्यान आमच्याकडून जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्लास्टिक मुक्तीसाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन वडूजमधील विक्रेत्यांनी दिले. कॅमेरामन विनोद लोहारसह प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, hutatma news.
कॅरीबॅगचा होणारा अनिर्बंध वापर. आपण घरातून बाहेर पडताना कापडी पिशवीबरोबर घेऊन जावं आणि कापडी पिशवीचा वापर करावा. तसेच आपण अचानक बाजारात गेलो आणि काय आठवलं आपल्याला खरेदी करायचं आहे भाजीपाला, तर आपल्याजवळ पिशवी नसते, त्याला पर्याय म्हणून प्रयास सामाजिक विकास संस्था वडूजच्या माध्यमातून जुन्या साड्यांच्या कापडी पिशव्या गरजू महिलांकडून शिवून घेतलेल्या आहेत. प्रत्येक पिशवीला पाच रुपये मजुरी दिलेली आहे. आता ह्या पिशव्या भाजीपाला व्यापारी धनाजी गोडसे हे पहिल्यापासूनच त्या कॅरीबॅगच्या विरोधात आहेत, त्यांना ती वापरायची नाही, परंतु सगळेच वापरतात, गिराईक म्हणतंय सगळे वापरतात, तुम्ही का देत नाही, म्हणून ते थोड्याफार कॅरीबॅग ठेवत होत्या. म्हणून त्यांना पर्याय म्हणून आता शंभर पिशव्या दिलेल्या आहेत. त्यामागचा उद्देश असा आहे की त्यांनी ग्राहकाला ती पिशवी पाच रुपयाला द्यायची, ग्राहकाने जर तीच पिशवी परत दिली तर त्या ग्राहकाला पाच रुपये परत द्यायचे. त्याच्यामुळे काय होईल तर ह्याच पिशव्या मार्केटमध्ये सातत्यानं फिरत राहतील नवीन पिशवी घेण्यापेक्षा. अशा पद्धतीनं हा उपक्रम आज ह्यांना पिशव्या दिल्या धनाजी गोडसेंना, असंच मंडईमध्ये सर्व भाजीपाला व्यापारी, फळवाले त्यांना शंभर शंभर पिशव्या देऊन हा उपक्रम वडूजमध्ये राबवणार आहोत.